जनरली थायरॉईडचा आजार झाला तर ॲलोपॅथीमध्ये असं सांगितलं जातं की गोळी चालू करायला लागेल आणि ती कायमस्वरूपी घ्यावी लागेल. परंतु होमिओपॅथीमध्ये तसं नाही. तुमचा थायरॉईड आपण कायमचा आणि मुळापासून बरा करू शकतो, जर तुम्ही योग्य प्रमाणात योग्य प्रकारची औषधं घेतली तर. आपण बघूयात की होमिओपॅथीमध्ये याच्यासाठी कोणती कोणती महत्त्वाची औषधं आहेत. यातील सगळ्यात महत्त्वाचं औषध आहे की थायरॉइडिनम. हे थायरॉईडच्या ट्रीटमेंटसाठी होमिओपॅथीमधलं खूप महत्त्वाचं औषध आहे की यामध्ये सर्व प्रकारच्या थायरॉईड, हायपर थायरॉइडिझम असेल किंवा हायपोथायरॉइडिझम असेल, या दोन्हीमध्ये हे औषध उपयोगी पडतं. यामध्ये वजन वाढणे किंवा कमी होणे किंवा त्वचा ड्राय होणे, हेअरफॉल होणे यासाठी हे औषध उपयोगी पडतं. त्यानंतर पुढील महत्त्वाचं औषध आहे कल्केरिया कार्ब. हायपोथायरॉइडिझममध्ये जे वजन वाढतं ते कंट्रोलमध्ये करण्यासाठी कल्केरिया कार्ब या औषधाचा खूप जास्त उपयोग होतो. त्यानंतर पुढील महत्त्वाचं औषध आहे नॅट्रमोर. ज्यावेळी थायरॉईडमुळे पेशंटमध्ये हेअरफॉल जास्त असतो किंवा इमोशनल डिस्टर्बन्सेस जास्त असतात, सॅडनेस असतो, डिप्रेशन असतं, त्यावेळी नॅट्रमोर हे औषध आपल्याला उपयोगी पडतं. त्यानंतर पुढील औषध आहे सेपिया, की जेव्हा थायरॉईडमुळे हार्मोनल इम्बॅलन्स होतो महिलांमध्ये, हेअरफॉल वाढतो, खूप नर्वसनेस येतो, खूप डिप्रेशन वाटतं, त्यावेळी सेपिया हे औषध आपल्याला उपयोगी पडतं. त्यानंतर पुढील महत्त्वाचं औषध आहे ग्रॅफायटिस, की जेव्हा थायरॉईडच्या प्रॉब्लेममुळे वजन वाढतं, त्याचबरोबर त्वचेचा कोरडेपणा वाढतो, ड्रायनेस येतो आणि स्किनचे पण कंप्लेंट सुरू होतात, त्यावेळी ग्राफायटिस हे औषध उपयोगी पडतं. जेव्हा या ट्रीटमेंटसोबतच जेव्हा आपण लाईफस्टाईल चेंजेस किंवा जे बाकीच्या गोष्टी आहेत त्या जर फॉलो केल्या तर त्याचाही आपल्याला खूप उपयोग होतो.